नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर बघा पहिलं उठलं की पहिलं पाण्याला बसले, पाणी भरायला. तर बघा आता घरातला पसारा पोरींनो उचलला आहे, गोधड्या वगैरे. मी ड्रम खाली केला, ड्रम पहिला भरून घेते. काल बघितलं ना किती उशीर झाला आम्हाला. तर बघा पाणी <coughs> असं भरायचं असतं आम्हाला, मोटरनं लावलं तर फास्ट. चला पटापटा उरकूया, अजून आंघोळ्या नाही काय नाही. तर बघा दीड वाजले, आता शिक चाय पिते, उशीर झाला खायला. तर बघा गावाला जाणार आहे एवढ्या चार पाच दिवसामध्ये मी. तर मेहंदी लावायची मला केसांना, पण एवढं गार आहे ना इकडं, तर गावाला जायची इच्छा तर कसलीच नाही आहे. आवाज कमी करते टी व्हीचा वाईज, टी व्हीचा आवाज थोडा कमी करते. मग बारकीला लय टी व्ही लागती बघायला, काव्या ही. हे बघा आता कामं झालेत म्हणून बसले बाबा, लय गार लागलं. ड्रम भरला अख्खा धुवून, आतलं पाणी, पियाचं पाणी, कपडे, भांडी, कटाळते का नाही माणूस एवढं. परत आता जेवण, तिला एकीनं भात केला आहे, हिला म्हटलं तू कालवण कर, संध्याकाळी परत उपवास आहे, परत मग चक्कर यायला लागते मला. हा मध्येच राहिला. तर मी गावाला जाणार आहे, आमच्या मम्मीच्या इथं आरती आहे, भावाच्या भावाच्या अंगामध्ये वारं येतं तर आरती आहे, तर मी जाणार, तिला येऊ शकते ती. तर गावाला जाणार आहे, तर त्यासाठी कलर लावायचा आहे. तर कमेंटमध्ये सांगा कोणचा कलर लावू, ब्लॅक लावू का ब्राऊन लावू, आहे का नाही चिऊ? केस ना खूपच गळायला लागली ती, इथं असं वाटतं केस नाही, पण हाय ती केस पांढरी व्हायला लागली. कॅल्शियम एवढं कमी आहे ना शरीरामध्ये, काय बोलायचं. आणि वय तर जा व्हायला लागलेच, वयाचा काय प्रश्नच नाही आहे. दोन मुली आहे म्हणल्यावर ना असणारच वय, पण तरीसुद्धा एवढ्या लवकर नाही होत कोणाकोणाचं. पण माझं ना लवकर झाले ते, कारण की ना सीझर दोन लवकर झाले, रक्त नाही अंगामध्ये, बी पी लो व्हायची, सगळं काय ना काय. तरी आता तरी बरी आहे मी, नाही पहिले लय आजारी पडायची. तर चला उरकते पटापटा, मग जाताना तुम्हाला सांगेल कधी जायचं आहे तेव्हा मी. या तुम्ही सर्वांनी तिथे आरतीला, ज्याला कुणा जे कोण भोरचं असेल ना, विंगचं पा पाण्याची टाकी आहे तिथलं कोण असेल ना. बघा आता चिव भांडी मांडती त्या घरामध्ये, कालवण टाकलं तिनं, भांडी मांडायला लागली. गार लागतं एवढं ना, खाली पाऊल ठेवू वाटा ना, एवढं गार लागतंय खाली. हे गार आहे बाबा, काय सांगू तुम्हाला. मुंबईला बी गार आहे, गावाला बी गार असेल ना, सगळं गार झाले, चालू झाले काय दिवसाचं बी आता येवायला लागले नुसतं. पहिले नव्हतं एवढं पडलेलं मुंबईला गार, या वर्षीच पडलेलं आहे. कलर काय भारी दिसतोय.
तर या सर्वांनी खायला बघा कलिंगड आणलं यांनी, मिक्स फळ आणि चपरच्या आणलं. आडवी पडलेली, झोप काय लागली नाही. तर ही चालली पार्टी या क्लासमध्ये.
चाय हा काही.
बाबाचा फोन घेऊन जा.
हा विसरली. चालली मी. हं?
चल जा. तर आता जेवण बनवायला घेते पटक्याने, मंदिरात जायचे परत.
माझी क्युटी मार.
तिची लोय मंदिरात का अभ्यास करणार आहे?
मी नाही माहित मला.
चालू उरा जा लवकर या. तर चला उरकूया आता जेवण बनवायला. पीठ आणले, चणा आणायला लावली ती. डोकं जड झालं उपासात, काय खाल्लं नाही, ग थंड खाल्लेलं ते कलिंगड आणि पपई, डोकं जड झालं माझं.
येडू सवाशीन झाली बाया लहानपणाची, तिला आवड हाय ग नागवेलीच्या.
तर बघा आता चिऊ दिवा लावती आहे, तर मी स्वयंपाक करून घेते म्हणजे आरतीला जायला.
सात साल से यही कलेक्ट कर रहा हूँ.
नमः. श्रीकुलदेवतायै नमः.
तर बघा आता मी जेवण बनवते, चपात्या करून घेते.
श्रीकुलदेवतायै।
बघा आता आम्ही चाललोय मंदिरामध्ये. तर ह्या पोरी बघा कशा हसते तिकडं बघा तिकडं.
हाय, दिसले दिसले.
मी आणि चिऊ चालली. आम्ही पोचलो पी एम जीमध्ये.
मॅचिंग मॅचिंग ड्रेस घातले त्या मुलींनी.
हम्म. हम्म. बघा आता आरती झाली, आता निघालो आम्ही घरी. पी एम जी बघा खाली खाली म्युन्सिपाल्टीवाली आहेत ना, बसू देत नाही म्हणून आहे, नाही तर पी एम जी जायला गर्दी किती असते माहिती आहे का? रस्ता नसतो इथनं. आज कुत्रं बी दिसेना बघा किती खाली वाटतंय पूर्ण.
धावते ती हे नारळ वगैरे फोडायला लागली होती आता. मी जेवायला बसते आता, भूक लागली मला लय जोरात. तर या सर्वांनी जेवायला.